नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. अखेर 2024च्या खरीप हंगामातील धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 20,000 रुपये धान बोनस त्यांच्या बँक खात्यावरती वितरित करायला आजपासून सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामातील धान बोनसची मंजुरी हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. मित्रांनो, त्या संदर्भात GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा GR येऊन बरेच दिवस झाले, धान बोनससाठी बराच कालावधी लागलेला आहे. मित्रांनो, यामध्ये बऱ्याच अडचणी आल्या होत्या. शेतकऱ्यांना त्यांच्या धान बोनसची रक्कम मिळण्यासाठी भरपूर वेळ लागलेला आहे आणि अखेर आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती धान बोनसचे पैसे वितरित करायला सुरुवात झालेली आहे. प्रति हेक्टर 20,000 रुपये आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी 2 हेक्टरच्या धानाची नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना 2 हेक्टरचे एकूण 40,000 रुपये त्यांच्या बँक खात्यावरती वाटप करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 15 तारखेपर्यंत धान बोनस मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र मध्ये 2 दिवस सुट्टीचे आले आणि आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती धान बोनसची रक्कम वितरित करायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची छोटीशी अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.